नमस्कार, आपले स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Thalak ghadamod.
अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या तरुणाला अटक करून पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजारांचा दहा किलो गांजा केला हस्तगत. धुळ्यातील शिरपूर येथील पुण्यात गांजा विक्रीसाठी आलेल्या तरुणाकडून अंमली पदार्थ विरोधी पथकाने दहा किलो एकशे अडतीस ग्राम गांजा जप्त केला आहे. हरीश मगन सोनवणे, वय वर्ष सत्तावीस, राहणार काळभैरवनगर, पिंपरी गाव, मूळ राहणार शिरपूर, जिल्हा धुळे असे या तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार पिंपरी चिंचवड शहरामध्ये अंमली पदार्थाचे अवैध विक्रीला आळा घालण्याकरिता पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांनी आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने अंमली पदार्थ विरोधी पथक वीस मार्च रोजी पिंपळे सौदागर भागात पेट्रोलिंग करत होते. प्रथम रेस्ट्रो बारच्या समोर रस्त्याच्या कडेला पोलीस अंमलदार विजय दौंडकर व प्रसाद कलाटे यांना एक जण टी व्ही एस ज्युपिटर या दुचाकीवर पाठीवर सॅक व गाडीचे पुढील बाजूस ट्रॅव्हलिंग बॅग घेऊन कोणाची तरी वाट पाहताना थांबलेला दिसला. त्याच्याविषयी संशय आल्याने त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्याला थांबवण्याबाबत विचारले असता त्याने उडवाउडवीचे उत्तर दिली. त्याचे वागणे संशयास्पद दिसल्याने त्याच्या सॅकची व ट्रॅव्हलिंग बॅगची झडती घेतली असता त्याच्याकडे दहा किलो एकशे अडतीस ग्रॅम गांजा मिळून आला. गांजा, मोबाईल, दुचाकी असा पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार नऊशे रुपयांचा माल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई अंमली पदार्थ विरोधी पथकाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, पोलीस अंमलदार जावेद बागसिराज, किशोर परदेशी, मयूर वाडकर, प्रसाद कलाटे, गणेश करपे, विजय दौंडकर यांनी केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.